नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
लक्ष्मीनारायण मालू हायस्कूलमध्ये गुणवंत पुरस्कार सोहळा संपन्न. एस एस सी मार्च परीक्षा दोन हजार चोवीसमध्ये नव्वद टक्केच्या वरील गुणवंत विद्यार्थी, इयत्ता पाचवी आणि आठवी शिष्यवृत्ती पात्र, एन एम एस शिष्यवृत्ती परीक्षा व शासकीय ड्रॉइंग ग्रेड परीक्षा इत्यादी स्पर्धांमध्ये यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून जयसिंगपूर नगरीतील प्रसिद्ध उद्योगपती माननीय विनोदजी घोडावत होते. विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतली पाहिजे, तसेच शालेय शिक्षणाबरोबर व्यावसायिक शिक्षणही घेण्याची गरज आहे, असं ते आपल्या मनोगतात म्हणाले. शाळेत इयत्ता आठवी ते दहावी विद्यार्थ्यांसाठी उदात्त देणगीदार यांच्या मदतीनं स्मार्ट क्लासरूम तयार केलेली आहेत. त्या स्मार्ट क्लासरूमसाठी सॉफ्टवेअरची आवश्यकता होती. ही गरज ओळखून माननीय विनोदजी घोडावत साहेब यांनी नवनीत कंपनीचं सॉफ्टवेअरसाठी श्री दानचंद घोडावत फॅमिली चॅरिटेबल ट्रस्टमार्फत एक लाख पंचवीस हजारचा धनादेश माननीय मुख्याध्यापक पवार सर यांच्याकडे सुपूर्द केला. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक माननीय मुख्याध्यापक आर आर पवार सर यांनी केलं. पाहुण्यांचा परिचय ज्येष्ठ शिक्षक श्री संजय सुतार यांनी करून दिला. सदर कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून स्कूल कमिटीचे चेअरमन माननीय राजेंद्र मालू हे होते. त्याचबरोबर प्रमुख उपस्थिती म्हणून शाळेचे माजी विद्यार्थी माननीय शैलेश शहा, दिलीप कदम, हंसराज बर्डिया, चंद्रकांत जाधव बापू तसेच मोठ्या संख्येनं पालक, बंधू भगिनी उपस्थित होते. बक्षीसपात्र विद्यार्थ्यांनी यादी विद्यार्थ्यांची यादी वाचन व नियोजन जिमखाना प्रमुख एस व्ही हजारे व श्री एस एच भोसले यांनी केलं. आभार श्री पी आर माने पर्यवेक्षक यांनी मानले. सूत्रसंचालन सौ ए के भिलवडे यांनी केलं.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.